शरद पवार हे बच्चू कडूंच्या घरी दाखल झालेले आहेत. अमरावतीच्या कुरळपूर्णा इथल्या घरी शरद पवार उपस्थित आहेत. बच्चू कडू यांच्याकडून शरद पवारांचं जोरदार स्वागतही करण्यात आलेलं आहे. शरद पवार आणि बच्चू कडू यांची या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते याकडेही आता राज्याचं लक्ष लागलेलं आहे. महायुतीमध्ये आहेत बच्चू कडू आणि आज ते शरद पवारांचं स्वागत करतायत. शरद पवार देखील बच्चू कडू यांच्या घरी पोहोचलेले आहेत. प्रहारचे बच्चू कडू काय निर्णय घेतात यानंतर यावर देखील अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या. शरद पवारांची आज बच्चू कडू यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत चर्चा होणार आहे. तर या भेटी अगोदर बच्चू कडू यांनी काय प्रतिक्रिया दिली होती ती देखील पाहूयात.
आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जेथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
भाऊ, महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात?
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.